नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हैद्राबाद गॅझेट, जो महाराष्ट्र शासनाने मान्य केलेला आहे. त्या GRबद्दल काय आहे इन्फॉर्मेशन ही ते आपण सगळं डिटेल जाणून घेणार आहोत. तर यामध्ये काय आहे तर खरंच प्रमाणपत्र निघतंय का, कुणबी प्रमाणपत्र तसेच मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे जे जात वैधता केलेले आहे त्याद्वारे प्रमाणपत्र निघतंय का आणि कशाप्रमाणे आपल्याला आरक्षणाचा लाभ घेता येईल याबद्दल आपण इथे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये पहिले तर आपण बघूया की जो GR आहे तो काय प्रसिद्ध केलेला आहे त्याबद्दल इथे सर्व इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत आणि तुम्हाला डॉक्युमेंटेशन कसं करायचं आहे आणि कोणत्या प्रोसेस थ्रू डॉक्युमेंट काढायचे आहेत हे इथे आपण बघूया. तर सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरतीच्या ज्या बॅचेस आहेत त्या आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर तुम्हाला सर्व बॅचेस इथे म्हणजे येणाऱ्या सर्व महानगरपालिका तसेच जे नगर परिषद आहे, तलाठी भरती आहे, पोलीस भरती आहे, या सर्व बॅचेस इन्फिनिटी चॅनलवरती तुम्हाला अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर तुम्ही या नंबरवरती 9226018181 या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर बॅचेसमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर अनलिमिटेड ॲक्सेस मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही मल्टिपल रिव्हिजन्स देऊ शकता. त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट की ही व्हॅलिडिटी तुम्हाला 1 इयरची व्हॅलिडिटी असणार आहे, त्यामुळे येणाऱ्या सर्व सरळ सेवा एक्झामचं तुमचं प्रिपरेशन इथून होणार आहे. जो तुमचा मराठी, इंग्लिश, त्यानंतर मॅथ्स, रिझनिंगचा पार्ट आहे, त्यानंतर GKचा जो सामान्य ज्ञानाचा पार्ट आहे तो इथे पूर्ण तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेडमध्ये लेक्चर्ससुद्धा आहेत ऑलरेडी, जे तुम्ही रिव्हिजन करू शकता आणि टेस्टसुद्धा अवेलेबल आहेत, जेणेकरून तुम्ही तुमचा स्कोअर जो आहे तो फाइंड आउट करू शकता. तर काय आहे ते आपण GR आहे तो आपण पुढे बघूया. आणि यासाठी तुम्हाला जी फीज आहे ती 999 रुपये असणार आहे. तर GRबद्दल बघूया की जे 9 सप्टेंबर 2025चा आहे. तर हा GR घेण्यामागचं कारण की कशाद्वारे प्रमाणपत्र निघतायत आणि कसे काढायचे आहेत, मग ते व्हॅलिड कसे ठरणार आहेत, त्याची पुढे व्हॅलिडिटीचं काय करायचं आहे त्याबद्दल आहे. आणि तुम्ही आत्ताच बघितलं असेल की काल परवाच्या ज्या न्यूजमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की ज्यामध्ये सांगितलेलं आहे की जी याचिका केलेली महाराष्ट्र शासनाच्या जे आरक्षणाच्या बाबत आहे, तर ही जी हैदराबाद गॅझेटवरती जी याचिका दाखल केलेली तर ती याचिका फेटाळण्यात आलेली आहे. तर तो एक पॉझिटिव्ह अप्रोच तुम्ही बोलू शकता. पण याद्वारे प्रमाणपत्र कसं काढायचं आहे, राजकीय पैलू बाजूला ठेवून आपल्याला प्रमाणपत्र कसं काढायचं आहे आणि एक्झाम्समध्ये आपल्याला कसा त्याचा लाभ घेता येईल याबद्दल आपल्याला इथे बघायचं आहे. तर यामध्ये इथे बघा की इथे दिलेलं आहे, ठीक आहे, 9 सप्टेंबर 2025चा, त्यामध्ये संदर्भीय शासन निर्णयान्वये हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करून म्हणजे एक समिती नेमण्यात आलेली असेल. त्यानंतर सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर समिती गठीत केलेली आहे. तर मग प्रत्येक गाव पातळीवरती आता समिती गठीत करण्यात आलेली आहे, जी त्रिस्तरीय असणार आहे आणि त्याद्वारे तुमची नोंद बघितली जाणार आहे. जर तुम्हाला नोंद मिळत नाही आहे तर तुमच्या नातलगांमधून नोंद कशी बघायची आहे किंवा कोणता पुरावा द्यायचा आहे, तुम्हाला कोणते दाखले द्यायचे ते इथे पूर्ण मेन्शन आहे. तर उपसमितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार समितीच्या सदस्यांसाठी समिती सदस्य, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी प्रशिक्षण सत्र कार्यशाळा आयोजित करण्यात यावी. तर आता तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तहसीलमध्ये दंडाधिकारी इथे तुम्ही संपर्क साधू शकता दाखल्यांच्या बाबत. त्यानंतर जो 2 सप्टेंबर 2025चा GR होता त्यान्वये पूर्ण इथे त्रिस्तरीय समिती स्थापन केलेली आहे, ग्राम महसूल, ग्रामपंचायत आणि सहाय्यक कृषी अधिकारीची. तर त्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला प्रमाणपत्र काढताना की यामध्ये बघा अ मध्ये दिलेला आहे, अर्जदार हा मराठा समाजातील भूधारक, भूमिहीन, शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या जमिनीची मालकी असल्याचा पुरावा सादर करेल. म्हणजे एक तर तुमच्याकडे भूमिहीनचा पुरावा असला पाहिजे किंवा तुम्ही भूधारक आहात, शेतजमीन होती किंवा तुमच्या वडीलधाऱ्यांची शेतजमीन होती, वंशपरंपरेने तुमची वंशावळ लागत होती, असा जर तुमच्याकडे शेतीचा दाखला असेल, सातबाराचा दाखला असेल तर तो तुम्ही तिथे अटॅच केला तरी तुमचं डॉक्युमेंटेशन निघतंय. त्यानंतर जर भूमिहीन शेतकरी असेल तर त्याबाबतचा भूमिहीनचा जो येतं की भूधारक आहे, जमीन नाही आहे पण तिथे कोणती तरी नोंद आहे किंवा घरामध्ये असलेल्या वंशावळमध्ये कोणती तरी नोंद आहे, तर असा तुम्हाला पुरावा इथे दाखवायचा आहे. आणि सपोज अशा व्यक्तींकडे हा पुरावा नाही आहे तर मग त्यांनी काय करायचं आहे त्याबद्दल इथे पुढे आहे. तर वरील अप्रमाणे पुरावा नसल्यास, म्हणजे जर तुमच्याकडे भूधारक आहे, भूमिहीनचा असा पुरावा नाही आहे तुमच्याकडे, तर तुम्हाला काय करायचं आहे, 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी यांचे पूर्वज स्थानिक क्षेत्रात राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करेल. म्हणजे तुम्हाला 1967चा काय करायचा आहे, पुरावा दाखल करायचा आहे. म्हणजे त्या आधीचा, म्हणजे आता 1967चा पुरावा कसा दाखल कराल, तर तुमचे वडील असतील किंवा आजोबा असतील किंवा काका असतील त्यांच्यामधलं काय करायचं आहे, 67चा ज्यांचा कोणाचा दाखला असणार आहे तो दाखला इथे इलिजिबल होणार आहे. म्हणजे आता एखादं लिव्हिंग सर्टिफिकेट असेल तर त्याच्यामध्ये 1965चा आहे सपोज वडिलांचा आहे तर ते इथे चालणार आहे, किंवा 1966चा आहे, 67चा पण चालेल, पण त्याच्या 13 ऑक्टोबर 1967च्या पूर्वीचा पाहिजे, तर असे प्रमाणपत्र असेल ते इथे चालणार आहे. अर्जदाराच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व अर्जदार यांनी त्यांचे नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे संबंधित नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र सादर करेल. म्हणजे तुमच्या कोणत्या तरी नातलगांमध्ये आधीच्या नोंदींमध्ये त्यांना कोणाला कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे तर असं प्रमाणपत्र तुम्ही ते तुमची वंशावळ लागते किंवा आत्या काका असं जे रिलेशन लागते जवळचं ते रिलेशनची वंशावळ तुमची इथे चालणार आहे. तर ते प्रमाणपत्र तुम्ही प्रतिज्ञापत्र म्हणून तिथे दाखल करू शकता. अर्जदाराकडे अर्जाच्या पृष्ठीत असणारे इतर पुरावे सादर करू शकतील. मग इतर पुराव्यांमध्ये तुम्हाला सातबारा करायचा आहे, नसेल तरी ओके आहे. त्यानंतर तुम्हाला लाईट बिल करायचं आहे तुमचं आणि सर्वात इम्पॉर्टंट आहे तुमचा रहिवासी दाखला. त्यावरती तुमची चौकशी केली जाते की तुम्ही इथलेच आहात का, इथलेच नागरिक आहात का, त्यामुळे रहिवासी दाखला असणं फार इम्पॉर्टंट आहे. तर इतर पुराव्यांमध्ये तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला आणि यापूर्वी तुम्ही जर SEBCचं आरक्षणाचं जे कास्ट सर्टिफिकेट जर तुम्ही काढलं असेल तर तो दाखला तुम्हाला तिथे ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे असणार आहे. असा अर्ज तालुकास्तरीय समितीकडे म्हणजे तुमच्या जे तालुका स्तरामध्ये जे तलाठी बसतात, इतर कार्यालय आहे, तहसीलदार कार्यालय आहे, तिथे जाऊन तुम्हाला हे डॉक्युमेंटेशन करायचं आहे. आणि याबद्दल काही प्रॉब्लेम असेल, क्वेरी असेल तुम्हाला तर तुम्हाला तहसीलदारांशी संपर्क साधायचा आहे. त्यानंतर तुमचे हे पूर्ण म्हणजे इथे हा GR सुद्धा तुम्ही दाखवू शकता आणि काही कोणाला प्रॉब्लेम असेल तर हा GRची कॉपी आपण तिथे मेन्शन करू डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ठीक आहे. असा अर्ज तालुकास्तरीय समितीकडे प्राप्त झाल्यानंतर तालुकास्तरीय समिती अर्जदार यांचे अर्जाची छाननी करेल व शासन निर्णय 2 सप्टेंबर 2025 अन्वये गाव पातळीवर गठीत समितीस चौकशीसाठी पाठवेल. ओके, तर याद्वारे तुम्हाला प्रमाणपत्र काढायचं आहे. ज्यांचा आधीचं SEBC प्रमाणपत्र आहे, त्यानंतर सेकंड पुन्हा SEBC दोन प्रमाणपत्रामध्ये निघत होतं, जे नॉन क्रिमिलेअर आणि SEBC caste certificate असं एकत्र प्रमाणपत्र निघत होतं. त्यानंतर SEBC separate आणि कास्ट सर्टिफिकेट सेपरेट आणि त्यानंतर नॉन क्रिमिलेअर सेपरेट अशा तीन पद्धतीने जे प्रमाणपत्र काढलेलं आहेत त्यातलं कोणतंही तुमच्याकडे एक प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला अटॅच करायचं आहे आणि त्याद्वारे तुम्हाला दाखले काढायचे असते. अशाच पद्धतीने जर तुम्हाला अजून कोणते प्रॉब्लेम असतील तर त्यामध्ये तुम्ही कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता. मी तुमचा डाऊट सॉल्व्ह करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. आणि हा जो GR आहे तो तुम्ही दाखवू शकता तुम्हाला जर दाखले काढताना काही प्रॉब्लेम होत असेल तर. ठीक आहे. अशाच माहिती जाणून घेण्यासाठी इन्फिनिटी चॅनलशी संपर्क साधा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा. Thank you. धन्यवाद.